हां, सर्वात प्रथम मी आपल्याला म्हणजे बोलू शकतो की मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखा क्रमांक एकशे चव्वेचाळीसचा शाखाप्रमुख म्हणून मी या विभागामध्ये काम करतो आहे. एक वर्ष मला शाखाप्रमुख पद स्वीकारून इथे एक वर्ष पूर्ण होऊन मी <clears throat> चांगलं काम करत आहे आणि येथील नागरिकांनाही माहिती आहे. सर्व लोकांच्या सुखादुःख असून दे, काही अडीअडचणी असून दे, <clears throat> पक्षाच्या माध्यमातून खासदार अनिल देसाई साहेब असतील, विभाग प्रमुख प्रमोद शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मी विभागात काम करत आहे. पण मी आज तुमच्या जसं यूट्यूबच्या माध्यमातून मी न्यूज बघितली, मला पण माझ्या मित्रांनी शेअर केली आणि माझ्या मला सगळं माहिती सांगितली. मी पण या संदर्भात सर्व माहिती घेतली, मी ऐकलं. पण मी आपल्याला एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो, हे सगळं मला बदनाम करायचं, मला कुठेतरी माझ्या कामामध्ये अडथळा आणायचं, कारण की महानगरपालिकेची आता निवडणूक आलेली आहे. माझ्या पक्षाची, माझ्या कामाची त्यांनी विरोधकांनी एकशे एके चव्वेचाळीसमधल्या विरोधकांनी त्याची धास्ती घेतली आहे आणि एका एकाला असं त्यांनी उभा करून जो विषय एक वर्षापूर्वीपासून लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये हा प्रलंबित विषय आहे, जे काही दुकानाचा जो विषय आहे त्याच्याबद्दल मी आपल्याला माहिती देतो की हे दुकान आहे. मी तेव्हाही लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये मी जेव्हा पोलिसांनी माझी या संदर्भात सर्व माझी जबानी घेतली तेव्हाही मी ते सांगितलं आणि आत्ताही आपल्या माध्यमातून सांगतो की हे जे दुकान आहे मानपूरमध्ये हे दोन हजार बारा तेरापासून हे मी भाड्याने चालवत आहे. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला जे काही दुकानाबद्दल कागदो आणि त्याच्याने काय जो व्यवहार झाला असेल त्याची जी काही कागदपत्र आहे ती मी लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये सर्व मी जमा केलेली आहे. त्या विषय असा आहे की त्यांनी जो तक्रारदार आहे त्यांनी असं भासवत आहे की मी दुकानावरती कब्जा करत आहे. मला एक गोष्ट सांगा, कब्जा असं होतो का? मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जबानी दिली आहे की ही जे दुकान आहे याचा मूळ मालक जो संबंधित व्यक्ती आहे, जो आपल्याला त्यांनी न्यूजवरती त्यांनी बोलला होता शहा, तोच त्याचा मालक आहे. मी आजही सांगतो, कालही सांगत होतो की त्याचा मालक तोच आहे. मी त्याच्या कुठच्याच मालमत्तेवरती मी दावा केलेला नाही आणि करणारही नाही. माझा फक्त एकच हे आहे की त्यांनी जो माझ्याकडनं पैशांचा व्यवहार केला होता, त्याच्याकडे रीतसर माझ्याकडे सर्व कागदपत्र, रीतसर माझ्याकडे सर्व जी कोर्टातनं मी सर्व ती कागदपत्र आहे, जो व्यवहार केलेला आहे तो व्यवहाराची प्रत मी पोलीस स्टेशनमध्ये मागच्या जून जुलैमध्ये दोन हजार चोवीसला मी सर्व लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये जमा केली होती. पण मला आता तेच समजत नाही की एक वर्षापासून हा विषय प्रलंबित आहे. संबंधित जो व्यक्ती आहे त्याचे वडील मला दोन ते चार वेळा मला स्वतः भेटलेत, त्यांनी मला सर्व गोष्टी सांगितलं, त्याच्या मुलाबद्दलही काही गोष्टी बोलला, त्याचे काही प्रॉब्लेम असतील त्याच्याबद्दलही बोलला. पण हे जेव्हा बाप ही जेव्हा विरोधक माझे त्यांच्या जेव्हा कानावरती आली असता त्यांनी लगेचच याचा कसा त्यांचा राजकीय फायदा होईल त्या हेतूने, त्या उद्देशाने मला बदनाम कसं करता येईल त्यांनी यांच्या या दोघांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला जखमी करण्याचा प्रयत्न केला. पण मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. मी अशा ज्या खोट्या अशा बातम्या आहेत त्यांना मी भीक घालणार नाही, कारण की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व माझे पदाधिकारी असतील, वरिष्ठ माझे कार्यकर्ते असतील आणि विभागातील नागरिक असतील, त्यांना माहिती आहे की विजय भोईर हा सर्वसामान्य घरातला एक मुलगा आहे, तो कधी अशा भानगडीत पडणार नाही. आणि जे काही आहे मी रीतसर पोलिसांना दिलं आहे, त्यांनी जे काही होतं हे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी रीतसर कोर्टामध्ये जी आपल्याला संविधान आहे त्यांनी त्यामार्फत त्यांनी कोर्टात गेला पाहिजे होता, पोलिसांकडे जायला पाहिजे होता. एका राजकीय लोक व्यक्तीच्या, मी बोलतो परत राजकीय व्यक्तीच्या जो एकशे चव्वेचाळीसमध्ये जो घाबरलेला आहे, या विजय भोईर एक हा तरुण मुलगा हा काम करत त्याच्या कामाला घाबरलेला आहे, असा घाबरून त्यांनी हे गलिच्छ काम त्यांनी केलेलं आहे. पण लोकांना सर्व माहिती आहे. याच्या पुढे जे काही जो हा खांद्यावरती बंदूक ठेवणारा जो व्यक्ती आहे त्याला त्याचं उत्तर मिळेल आणि माझी जी जनता आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ती त्याला उत्तर देणार. मी कोणाचं नाव घेणार नाही, कारण की सर्व लोकांना माहिती आहे.
इकडे एकशे चव्वेचाळीसमध्ये विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आता फक्त थोडे दिवस बाकी आहे त्यांच्याकडे. त्यांना पण मी देवाला प्रार्थना करतो, त्यांना चांगली बुद्धी दे. आणि जो तक्रारदार आहे त्यालाही मी सांगतो की तू अशा लोकांच्या नादी न लागता, मी शिवसेना शाखा एकशे चव्वेचाळीस गोवंडी येथे मी सकाळ संध्याकाळ, लोकांनाही माहिती आहे मी कुठे लपत नाही, सकाळ संध्याकाळ मी सर्वांच्या सेवेसाठी ते बसलेलो असतो. म्हणून असं त्यांनी जे बोललं आहे की भेटत नाही काही नाही, कोणाला विचारा, विजय भोईर गोवंडीच्या शाखेमध्ये सकाळ संध्याकाळ इथे उपस्थित असतो. सर्वांसाठी हे आहे, त्यांनी यावं, माझ्याशी चर्चा करावी. अशा लोकांना घेऊन काही होणार नाही. आणि मला पण काय रितसर करायचं आहे ते मी करीनच. आणि जे माझे तुमच्या माध्यमातूनही सांगतो की माझे जे काही पैसे आहेत ते त्यांनी घेतलेले आहे. मी आजही सांगतो की दुकान त्याचंच आहे, दुकानाचा मालक तोच आहे. मी कुठेच दावा केला नाही आणि करणारही नाही. माझं फक्त एकच आहे, त्यांनी जी माझी दुकान मला विकतो म्हणून माझ्याकडनं जी अमाऊंट घेतलेली आहे आणि जी सर्व मी लल्लूभाई पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे ती त्यांनी मला द्यावी. लगेचच मी पुढच्या दिवशी ते दुकान खाली करीन, एवढं मी आपल्यातर्फे.
तुमच्यावर जे आरोप लावलाय तो बिनबुडाचा आहे अ, काय आहे?
हो, बिनबुडाचाच आहे. आता जो विषय पोलीस स्टेशनमध्ये आहे, पोलीस स्टेशनमध्ये गेलेला आहे, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जायला पाहिजे होतं, पुन्हा कोर्ट आहे, कोर्टामध्ये जायला पाहिजे होतं. आणि मला त्याचे वडील वारंवार मला सांगतात की माझ्या मुलाकडे लक्ष देऊ नको, मी तुला पैसे देतो. आता धमकून बिमकून त्याला कोणी बसवलं असेल तर मी काय त्यांचे तोंड दाबू शकत नाही, त्यांचे तोंड दाबू शकत नाही. ज्याला काही हे करायचं आहे, मला पण संविधानामध्ये मला पण माझा अधिकार आहे बाजू मांडायची. आपल्याच माध्यमातून मी बाजू मांडतोय, मी कुठे लपलो नाही, काही नाही. जे काय आहे ते मी पोलीस स्टेशनमध्ये रीतसर माझी बाजू मांडलेली आहे. आणि मी त्याला पण पुन्हा एकदा विनंती करतो की असं याच्या त्याच्या नादी न लागता जो काही व्यवहार आहे तो तुम्ही पण मान्य करावा. आणि जो मुलगा एवढा खोटा बोलतोय, तुम्ही त्याच्या याच्यावरनं बघा, जोर जबरदस्ती दोघांना बसवल्यासारखे ते दोघं जण बसलेले आहेत. मी एवढं आपल्याला निदर्शनास आणून देतो.